नमस्कार जीवनी स्पेज या चॅनलवर आपले सहस्र स्वागत आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर मराठी भाषण चला तर मग भाषणाला सुरुवात करूया प्रजेला ज्यांनी समजले मायबाप शत्रूचा झाला थरकाप प्रजेला ज्यांनी समजले मायबाप शत्रूचा झाला थरकाप छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान सन्माननीय व्यासपीठ वैस्पेट, व्यासपीठावरील मान्यवर वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित शिवभक्तांनो माझे नाव गीतांशू सर्वांना माझा नमस्कार आज मी येथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा यांना माझा मानाचा मुजरा एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एक सिंहाचा जन्म झाला तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय ते शहाजीराजे भोसले व जिजाऊंचे पुत्र होते शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणक्ष बुद्धीचे होते त्यांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार व शिकवण दिली तर वडील शहाजीराजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला माता जिजाऊंनी शिवरायांना बालवयातच स्वराज्याचे स्वप्न त्यांच्या मनात रुजवले होते तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांच्या मनात निर्माण केला शिवरायांनी त्या दृष्टीने विजयी घोडदोड सुरू केली त्यांनी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा केली तर तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले त्यांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले हिंदवी स्वराज्याची स्थापना करून शिवरायांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरवले सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला सर्वांना न्याय सर्व समभाव स्त्रियांप्रती आदर या न्यायाने ते वागले दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला एक पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला शिवरायांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला नवीन प्रेरणा व उत्साह देतात अशा या कर्तृत्ववान राजाबद्दल बोलताना माझे शब्दही अपुरे पडतात शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती राजा शोभून दिसे जगती असे ते शिवछत्रपती राजा शोभून दिसे जगती असे ते शिवछत्रपती अशा या थोर महापुरुषास माझे कोटी कोटी प्रणाम जय जिजाऊ जय शिवाजी धन्यवाद तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्कीच सांगा व कमेंटमध्ये जय जिजाऊ जय शिवराय लिहायला विसरू नका व जीवनीस पेज या चॅनलला देखील सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद